अडतीस, एकोणचाळीस, चार हजार रुपये, चार हजार रुपये, चार हजार रुपये, चार हजार रुपये मुकुंद शेटकर. हे तीन हजार एकतीस, साडे एकतीस, बत्तीस, पस्तीस, साडे पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये मुकुंद शेठ. हे बघ, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये. हे गुण घे. हे छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चार हजार एक्केचाळीस, बेचाळीस, साडे बेचाळीस, त्रेचाळीसशे, चव्वेचाळीस, साडे चव्वेचाळीस, पंचेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे रुपये फक्त गोल्टा. पचास, एक्केचाळीस, साडे एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीसशे, साडे पंचेचाळीस, त्रे शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीसशे रुपये, चार हजार आठशे, चार हजार आठशे रुपये, चार हजार आठशे रुपये मुकुंद शेटकर. बरं, चार हजार एक्केचाळीस, साडे एक्केचाळीस, बेचाळीस, साडे बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे रुपये मुकुंद शेठ. तीन हजार एकतीस, साडे एकतीस, बत्तीसशे, साडे बत्तीस, तेहतीस, चौतीस, साडे चौतीस, पस्तीसशे, पस्तीसशे रुपये मुकुंद शेठ. साडे बत्तीस, तेहतीस, चौतीसशे रुपये, साडे चौतीसशे रुपये, साडे चौतीसशे रुपये, साडे चौतीसशे रुपये एफ चार हजार एक्केचाळीस, साडे एक्केचाळीस, बेचाळीस, साडे बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, हा? शेहेचाळीसशे, सत्तेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीसशे रुपये, चार हजार सातशे रुपये, चार हजार सातशे रुपये मुकुंद शेटकर. तीन हजार एकतीस, साडे एकतीस, बत्तीस, साडे बत्तीस, तेहतीस, चौतीस, साडे चौतीस, पस्तीस, साडे पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीसशे, चार हजार रुपये, चार हजार रुपये, चार हजार रुपये मुकुंद शेटकर. पस्तीस, साडे पस्तीस, अरे खाली बोल रे आवडते. सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये याच कर त्याला. हे बाराशे, तेराशे, चौदाशे, चौदाशे रुपये डबल एच कर. टाईटच होणार आहे आता. तुला कळत काही टक्का टाईट करायचं. पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये एम कर. ते दोन कोण्या हजार रुपये कर. तीन हजार एकतीस, साडे एकतीस, बत्तीस, साडे बत्तीस, तेहतीस, चौतीस, साडे चौतीस, पस्तीस, साडे पस्तीस, छत्तीस, सदतीसशे, साडे सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चार हजार एक्केचाळीसशे रुपये, साडे एक्केचाळीसशे, बेचाळीसशे रुपये, बेचाळीसशे रुपये, बेचाळीसशे रुपये मुकुंद शेठ. बारा, साडेबारा, तेरा, चौदा, पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये एच कर त्याला. बरं, पंचवीस, तीन हजार एकतीस, साडे एकतीस, बत्तीस, साडे बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीसशे, चार हजार रुपये, एक्केचाळीसशे, बेचाळीसशे रुपये, बेचाळीसशे, त्रेचाळीसशे रुपये, त्रेचाळीसशे रुपये एम कर त्याला.
साडे बत्तीस, साडे बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीसशे, साडे पस्तीस, छत्तीसशे रुपये, छत्तीसशे, छत्तीसशे रुपये बबलू शेटकर. येथे एकतीस, साडे एकतीस, बत्तीस, साडे बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीसशे, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये बबलू शेटकर. तीन हजार एकतीस, साडे एकतीस, बत्तीस, पस्तीस, साडे पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडतीसशे, एकोणचाळीसशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये एकोणशे हे तेराशे रुपये एचकर. बरं, चार हजार एक्केचाळीस, साडे एक्केचाळीस, बेचाळीसशे रुपये, बेचाळीसशे रुपये, बेचाळीसशे रुपये मुकुंद शेटकर. चार हजार एक्केचाळीस, साडे एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीसशे, साडे पंचेचाळीसशे, शेहेचाळीसशे, सत्तेचाळीसशे, अठ्ठेचाळीसशे, चार हजार आठशे, पाच हजार रुपये, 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 पाच हजार रुपये. कोणी एकशे तीन हजार हे खाली पोरे.
हा, घ्या, आम्हाला घ्या.
पस्तीस, साडे पस्तीस, छत्तीसशे, साडे छत्तीसशे रुपये, साडे छत्तीसशे रुपये एकोणशे पंधरा, साडे पंधरा, सोळा, सतराशे, अठराशे, एकोणीसशे, दोन हजार रुपये याचकर. दोन हजार एकतीस, साडे एकतीस, बत्तीस, पस्तीस, काय गुन्हा म्हणतात, पस्तीस, साडे पस्तीस, छत्तीस, साडे छत्तीस, सदोतीस, अडतीसशे, साडे अडतीस, एकोणचाळीस, चार हजार रुपये, एक्केचाळीसशे रुपये, बेचाळीसशे रुपये, बेचाळीसशे रुपये, बेचाळीसशे रुपये, बेचाळीसशे रुपये. तीस, बत्तीस, साडे बत्तीस, तेहतीस, चौतीसशे, साडे चौतीस, पस्तीस, छत्तीसशे रुपये, छत्तीसशे, साडे छत्तीस, सदतीसशे, सदतीसशे, अडतीसशे, एकोणचाळीसशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये यमकर द्याला. तीन एकतीस, साडे एकतीस, बत्तीस, साडे बत्तीस, तेहतीस, चौतीसशे, साडे चौतीस, पस्तीस, छत्तीस, साडे छत्तीस, सदतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये यमकर. कोणी खाली गेले? छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चार हजार एक्केचाळीस, साडे एक्केचाळीस, बेचाळीसशे, साडे बेचाळीस, त्रेचाळीसशे रुपये, त्रेचाळीसशे, चव्वेचाळीसशे रुपये, चव्वेचाळीसशे रुपये, चव्वेचाळीसशे रुपये यमकर द्याला.
भरलेले आहे दोन तीनशे.